नमस्कार. औरंगाबाद शहर जिल्हा तर अनेक दिवसानंतर ह्या भागाचा एक खाजगी कारणामुळे दौरा झाला आणि औरंगाबादच्या शहराच्या राजकारणामध्ये माझा फार जवळून संबंध अनेक वर्ष आलेला आहे. मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना अनेक वेळा येत असताना आपल्यातल्या अनेक पत्रकारांनी राजकारणामध्ये मला मार्गदर्शनही केलेले, साथही दिलेली आहे, प्रसिद्धी दिलेली आहे. आता ज्या अवस्थेमध्ये एकंदरीतच Maharashtra चं राजकारण जात आहे त्याच्यातनं एक लढा सपशेल नाकारलेला आहे. आज तुमच्याकडे येत असताना सकाळपासून एक बातमी चालू आहे की पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांच्या पवारातील अजितदादांच्या गटातील सोळा नगरसेवक हे परत स्वघरी स्वगृही येण्याच्या मार्गावर आहेत.
याबाबत सीआयडी किंवा पोलीस स्टेशनवर चौकशीची मागणी करणार आहात.
शंभर टक्के शंभर टक्के आजच आमच्या पक्षाचे हे सगळे प्रमुख लोक इथे बसलेले आहेत.
मोठा आहे आणि
अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अँटी करप्शनला ते पत्र द्यावं. इथल्या कमिशनर आहे ना तुमच्याकडे, इथल्या कमिशनर डिव्हिजनल कमिशनरला ते पत्र द्यावं, कलेक्टरांना ते पत्र द्यावं आणि पोलीस आयुक्तांना देखील पत्र द्यावं. कारण ही घटना जर या एका जिल्ह्यामध्ये घडत असेल, माझी खात्री आहे की इतर जिल्ह्यांमध्ये देखील अशा प्रकारची काही बनावट बँकेचे चलन बनवून तो सरकारी तिजोरीमध्ये जमा होणारा पैसा तो होणार जमा केला जात नसेल. मी तर मुंबईला गेल्यानंतर आमचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब किंवा रोहितदादा पवार यांना विनंती करेल की ह्याच्या संदर्भातला प्रश्न त्यांनी Maharashtra च्या विधिमंडळामध्ये उपस्थित करावा.
दादा पवार
आता विधिमंडळामध्ये सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एकत्रच बसतात. काही लोक इशाऱ्याने बोलतात, काही लोक स्मित हास्य देतात. सरकार आल्याचं म्हणजे सरकार आल्या म्हणण्यापेक्षा की चांगली लोकसभेमध्ये चांगला निकाल आल्याचं अभिनंदनही अनेक लोकांनी केले. काल सुप्रियाताईंचा वाढदिवस होता, त्यांना देखील अनेक अनेक लोकांनी अभिष्ट चिंतनाचे मेसेज पाठवले. त्याच्यामुळे काही लोक आहेत संपर्कामध्ये. आमचा एकच म्हणणं आहे की सुरुवातीला जयंत पाटील साहेब आमचे अध्यक्ष म्हणाले काल दोन चार दिवसाआधी की काही लोकांना जबरदस्तीने त्यांच्यावर दबाव आणून त्यांची इच्छा नसताना तुमची सही जबरदस्तीने घेऊन आम्ही तिकडे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. ह्या अशा लोकांच्यावर ज्यांच्यावर खरोखर जबरदस्ती झाली, जे कुठेच त्या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर नव्हते, अशा संदर्भात आमचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब नक्कीच विचार करतील.
जयंत पाटलांवर पण आरोप होत आहे की त्यांनी त्यांच्या मतदारसंघात आपले
काय असा आरोपाला काय अर्थ नाही. आरोप करणारे जे होते त्यांच्याकडे आज काय मुद्दा राहिलेला नाही. स्वतःच्या पक्षाचे आमदार त्यांनी सांभाळावे, स्वतःच्या पक्षाचे नगरसेवक त्यांनी सांभाळावे. अरे Maharashtra चं सरकार आता दोन तीन महिन्यानंतर ज्या निवडणुका लागतील तर Maharashtra ची मतदार मायबाप एक निर्णय करतील आणि तो निर्णय पुनश्च एकदा संविधान रक्षणाचा असेल, तो निर्णय स्वाभिमानाचा असेल आणि तो निर्णय निष्ठेचा असेल.
दादा पवार
त्याबद्दल असं त्यामुळे त्यांचा फायदा होईल.
बघा, त्यांनी एक पॉप्युलिस्ट बजेट प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केला. माझं म्हणणं एकच आहे की Maharashtra च्या जनतेला तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये का विसरला? कोरोनाच्या नंतर एवढी वस्ती वाईट आली तेव्हा अजितदादा काय गोष्टी करायला काय विसरले? त्यांनी ही जी लाडली बहीण योजना दोन हजार वीस मध्ये पण लागू करू शकत होते, त्यांनी का नाही केली? निवडणुकीच्या तोंडावर केलेलं बजेट आहे, लोकांनाही कळतं. ठीक आहे, बजेटच्या लोकांच्या खिशात काय मिळत असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे. त्याचबरोबर एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची त्यांनी घोषणा केली की पुढच्या पंच वर्षामध्ये Maharashtra ची इकॉनॉमी आम्ही वन ट्रिलियन डॉलर पर्यंत घेऊन जाऊ. त्या गोष्टीचं मी स्वागत करतो. परंतु आजचा जो Maharashtra चा जीडीपी आहे तो त्या फिगरला मॅच होत नाही. आठ टक्क्याचा जीडीपी हा वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीसाठी पर्याप्त नाही, त्याला सोळा टक्के जीडीपी पाहिजे असं अर्थतज्ञांचं मत आहे. त्याच्यामुळे अजितदादांनी जे म्हटलं त्याला अनुसरून Maharashtra सरकारच्या वित्त विभागाची कृती ही देखील झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
अजितदादांचे जे घोटाळे आहेत, त्यांची पण चौकशी होणार.
अजितदादांच्या संदर्भामध्ये Maharashtra तलं विद्यमान भारतीय जनता पार्टी यांनी अजितदादांना बरोबर चेक मध्ये ठेवलेलं आहे. कुठून थोडंसं एक हात पुढे करतात तर दोन हाताने परत खेचतात. आता इकॉनॉमिक ऑफेन्स विंग एक भूमिका घेते आणि एन्फोर्समेंट डायरेक्टर कोर्टामध्ये दुसरी भूमिका घेते. त्याच्यामुळे दादांच्या संदर्भामध्ये विद्यमान जे भारतीय जनता पार्टीचे त्यांचे परम मित्र आहेत त्यांनी काय भूमिका घेतली ते पाहूया.
SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये किती जागा मागताय?
आता हा प्रश्न खरा फार स्थानिक आहे, पण मी तुम्हाला आज मी Maharashtra त सांगतो, आज जर Maharashtra त निवडणुका झाल्या आणि लोकसभेची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये जवळपास एकशे सीट एकशे साठ जागेवर महाविकास आघाडी जिंकलेली असं चित्र दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागेचं चित्र आज तुम्हाला दिसतंय. या जिल्ह्यामध्ये देखील, या शहरामध्ये देखील आमचा प्रयत्न राहील की समसम जागा आम्हाला मिळतील आणि त्याच्यातनं मला वाटतं नऊ जागा आहेत ना तुमच्याकडे, नऊ जागा आहेत ना, प्रयत्न कारण ह्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की समसम मिळायला पाहिजे. त्याच्यावर श्रेष्ठी, काँग्रेस, शिवसेना श्रेष्ठी ही चर्चा करतील आणि निर्णय घेतील.
लोकसभा में एक भी
निर्णय लोकसभा के उम्मीदवारों का जनता ने लिया. हमारी तो बहुत ही स्थिति नाजुक थी. उम्मीदवार चुन के उम्मीदवार को ए बी फॉर्म के अलावा हम कुछ दे भी नहीं पाए, ऐसी हमारी पार्टी की परिस्थिति थी. तो जनता ने और कार्यकर्ताओं ने जिस उम्मीदवार का चेहरा सामने दिया उस उम्मीदवार को टिकट देने का काम हमारे नेता पवार साहब ने किया.
आज के डावलरे.
नाही, असं एक मिनिट थांबा, मी सांगतो. असं असा कुठला प्रस्ताव कुणाच्या संदर्भामध्ये आमच्याकडे लोकसभेला आला नव्हता. आला असता शंभर टक्के विचार झाला असता. आणि त्याच्यामुळे एकच आमच्याकडे आदिवासी सीट मला वाटतं नाशिकच्या अं, भगरे गुरुजींची त्या ठिकाणची होली, त्याच्यामध्ये दुसऱ्या समाजातनं कोणाची मागणीच नव्हती. मागणी असेल ती विचार करता येईल. विधानसभेला आपण मागणी करा, सर्व समाजाने मागणी करावी, त्याच्यावर पवार साहेब योग्य उमेदवाराची निवड करतील.
तो न्याय त्यांना देणार आहे. म्हणून गुरु समजा हा जिल्हा तीन.